बघा, वडिलांचे व मुलाचे वयाचे प्रमाण 7:3 आहे. त्यांच्या वयाचा गुणाकार केल्यास उत्तर 756 येते. तर 6 वर्षानंतर वडिलांचे व मुलाचे वयाचे प्रमाण किती असेल असा प्रश्न. प्रश्नामध्ये लेकरांनो प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. प्रश्नामध्ये वडील आणि मुलगा यांच्या वयाचं प्रमाण म्हणजे आजचं दर्शवलं. इथं मांडा वडील आणि इथं मांडा मुलगा, यांच्या वयाचं गुणोत्तर आजच दर्शवलं प्रश्नामध्ये की बाबा 7:3 आहे. आजची प्रत्यक्षात त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद दोन्हीही गुणोत्तरासोबत यक्स वापरा. प्रश्नामध्ये 6 वर्षानंतर वडील आणि मुलगा यांच्या वयाचं प्रमाण विचारलं. 6 वर्षानंतरची त्यांची वयाची काय गुणोत्तर किती, या गुणोत्तरामध्ये अधिक 6, इथं सुद्धा गुणोत्तरामध्ये अधिक 6 मिळवा. हे आम्हाला गणित सोपं व्हावं म्हणून ही क्लुप्ती वापरा. गणित म्हणते की दोघांच्या वडिलांचं व मुलाचं वयाचं प्रमाण 7:3, त्यांच्या वयाचा गुणाकार केल्यास किती 756 येतो. म्हणून आजच्या वयाची ही जी दर्शवलेली गुणोत्तर आहे 7x आणि 3x गुणिला स्वरूपात अशी मांडणी करा. हा गुणाकार येतो 756. 7x गुणिला 3x म्हणजे 7 3 21 आणि x गुणिला x म्हणजे x वर्ग, 756 हा त्यांच्या वयाचा गुणाकार. आता हे x वर्ग वर्गपद एकटं एकटं करा. या 756 कडे जाताना लेकरांनो 21 भागीला स्वरूपात मांडावे. का मांडावे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. मग आता हे x वर्ग बराबर हा भाग 36 न जातो, हे वर्गपद घालवायचं, नुसत्या x ची किंमत हवी तर समोरील संख्या वर्गमुळात टाका. हा गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. आता हे 36चं वर्गमूळ काय तर 6, अर्थात त्यांची आजची वय किती हो इथं मांडा वाटल्यास मुलगा आणि वडील, इथं मांडा वडील, इथं मांडा मुलगा.
त्यांची लेकरांनो आजची वय किती? आजच्या वयाचं गुणोत्तर आहे वडिलांचं 7x, मुलाचं 3x. या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत मांडा. एक्स 7 सोबत गुणिला 7 सकम 42 वर्ष आजचं वडिलांचं वय आहे. 3 सोबत एक्स गुणिला एक्सची किंमत 6, 3 सखा 18 वर्ष हे मुलाचं आजचं वय आहे. आपल्याला प्रश्न विचारला की 6 वर्षानंतर वडील आणि मुलगा यांच्या वयाचं प्रमाण, 6 वर्षानंतरची त्यांची वय किती, हा प्रश्न या समीकरणामध्ये सुद्धा टाकून तुम्ही काढू शकता. परंतु इथं 6 वाढवा, म्हणजे 42 अधिक 6 48 वर्षाचे वडील होतील. आणि इथं 18 मध्ये 6 वर्षानंतरचं मुलाचं वय किती, 18 मध्ये 6 मिळवा, 18 आणि 6 24 वर्षाचा मुलगा होईल. त्यांच्या वयाचं गुणोत्तर विचारलं म्हणून 24 1 24, 24 दोन्ही 48, 2 1 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. गुणोत्तर प्रमाण वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.